नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये नंदिनी आता काव्याच्या रूममध्ये उभी असते. आता नंदिनीला वटपौर्णिमेसाठी तयारी करायची असते, पण आता काव्याला समजतं की मानिनीने नंदिनीला तिच्या रूममध्ये जाण्यासाठी परवानगी नाकारली आहे आणि म्हणून नंदिनीला साडी चेंज करायची होती म्हणून ती माझ्या रूममध्ये आली आहे. तेव्हा आता नंदिनी म्हणते की हे बघ काव्या, मी आता वटपौर्णिमेचं व्रत पकडले आणि मला ते करायला जायचे, कारण जीवांची तब्येत खूपच सिरियस आहे आणि त्यासाठी मी हे निर्जळ व्रत करणार आहे आज. तेव्हा आता तुला पण हे व्रत करायचं आहे का? मी तुला फोर्स नाही करणार, कारण काल आल्यापासून मी पाहते की तुझी अवस्था खूप खराब आहे, तू खूप त्रास करून घेते स्वतःला. काव्या, तू मला काहीही सांगत नाही आहे, पण मला समजते की तुला ह्या गोष्टीमुळे खूपच त्रास होतोय. मी तुला फोर्स करणार नाही. तुला जर मनापासून असं वाटत असेल की तुझी ही पहिली वटपौर्णिमा आहे आणि त्याची पूजा करावी तर तू बिनधास्त करू शकते. हवं तर मी तुझ्यासाठी थांबेल, पण फक्त तू सांग तुला यायचे का पूजेला? त्यावर काव्याकडे उत्तर नसतं. काव्या आता मनातून पूर्णपणे खचून गेलेले आहे. तिला काहीही दिसत नाही आहे समोर, फक्त तिला एवढंच आता स्वतःवर ब्लेम करायचं ठरवलं आहे तिने की हा जो काही म्हणजे जीवाबरोबर अग्नीचा जो काही प्रसंग घडला आहे तो माझ्यामुळेच घडला आणि मीच त्या गोष्टीला जबाबदार आहे. मीच जीवाला खूप फोर्स करत होते आणि म्हणून त्याने टॅटू कायमचा निघून जाण्यासाठी तो लाकूड, जळतं लाकूड त्याच्या छातीवर ठेवून हे सगळं प्रसंग घडल्यामुळे तिला खूप रडू येत असतं. तर मग नंदिनी म्हणते की हे बघ काव्या, मला थोडा वेळ बाहेर जायचे पूजेसाठी, तेवढा वेळ मी तुला रिक्वेस्ट करते की तू इथे घरात कोणालाही काहीही बोलणार नाही, कारण घरातलं वातावरण खूप खराब आहे आणि त्यांच्या मुलाची अवस्था पाहून मानिनी मात्र खूपच आता विचित्रसारखं वागायला लागलेले आहेत आणि अशा जळत्या लाकडा म्हणजे विस्तवामध्ये तू अजून जर रॉकेल टाकलंस तर ते अजून पेट घेईल. त्यामुळेच आता काव्या, मी तुला सांगते, बोलताना आणि कोणाचं नाव घेताना, बोलताना, वागताना खूप विचार करून वागावं लागतं गं काव्या. तुझं काय होतं, तू लगेच रिॲक्ट होते आणि समोरच्याचा विचारही करत नाही आणि त्यामुळे सगळेजण तुझं नाव घेतात. तेव्हा आता तू आजच्या दिवस नंदिनी बनून जा, मी घरात नाही आहे तर ही परिस्थिती हँडल कर. आता मला माहीत आहे की मी चालली आहे म्हटल्यावर तुला कोणी ना कोणी येऊन काहीतरी विचारेल, तुझ्याकडून सगळं काही वदवून घेण्याचा प्रयत्न करतील, पण तू एकच कर, कोणालाही काहीही रिॲक्ट करू नकोस, जेणेकरून पुढे आपल्याला काही म्हणजे त्रास होणार नाही. असं म्हणून आता काव्या म्हणते की ताई, मी तुला प्रॉमिस देते, मी कोणाला काहीच म्हणणार नाही, ठीक आहे. असं म्हणून नंदिनी आता पूजा करायला जाते. तर काव्या आता तिथेच विचार करत बसते की मी काय करू, ताईने तर मला सांगितलं की आज पहिली वटपौर्णिमा आहे आणि मी अशीच बसून राहणार आहे का? तिच्या डोक्यात विचार येऊ लागतात आणि मनसुद्धा आता बदलायला लागतं की मी सुद्धा हे व्रत करायला हवं होतं. तर पुढे आता रम्या आणि वसूने असा प्लॅन केलेला असतो की नंदिनी तर वटपौर्णिमा पूजेला गेली आहे, पण काव्याचं काय, ती तर रूममध्ये आहे, चला आता आपण ठिणगी पेटूया असं म्हणून दोघी आता हॉलमध्ये येतात. मग आता इकडे हॉलमध्ये आल्यावर इकडे मिथून काका, मानिनी आणि पार्थ हे तिघंही असतात आणि ते आता जीवाच्या तब्येतीबद्दल बोलत असतात की जीवा अजूनही शुद्धीवर आलेला नाही आहे, त्याला बरंच वाटत नाही आहे, काय करायचं, त्याची तब्येत कशी सुधरेल. मानिनीला खूपच काळजी वाटत असते. त्याच वेळेला आता तिथे रम्या आणि वसू येते आणि म्हणते की काळजी कशाला करायची, जरी नंदिनी नाही आहे पण काव्या तर आहे ना, तिला पाठवा जीवाच्या रूममध्ये, ती घेईल काळजी. त्याला ताप आला असेल तर काही गरज लागली तर आहे ना काव्या, काय झालं, काव्याने सेवा केली तर काय बिघडणार आहे. असंही आज वटपौर्णिमेचं व्रत आहे तर ती घरात तिच्या रूममध्ये बसली आहे, हे तुम्हाला शोभतंय का? अहो लग्नाला 1 महिना झाला अजूनही तशीच आहे, काही बदलायलाच तयार नाही आहे, काय ठरवलं काय ह्या काव्याने? आता ह्या वसू आणि रम्या दोघी आता खूप बोलत असतात काव्याच्या विरोधात आणि पार्थ म्हणतो की हे बघा तुम्ही का बोलताय इतकं तिला, तिची नाही आहे मनस्थिती, एकतर आमचं बळजबरीने लग्न झालं आहे म्हणून तिला ते मॅनेज करणं खूप कठीण जाते, त्यात तुम्ही तिला असं का बोलताय? तर वसू म्हणते की काय चुकीचं बोलली मी, सांगा ना काय चुकीचं बोलली, तुम्हाला दिसत नाही आहे का, एक बहीण आपली वटपौर्णिमेला गेली आहे तर हिचं जायचं काम नव्हतं का? आज पहिली वटपौर्णिमा आहे आणि आमच्या मुलांची काळजी आम्हाला आहे, तेव्हा ही एक सुवासिनी आहे, हिला समजायला नको का हे व्रत किती महत्त्वाचं असतं. बायका ह्या व्रताची महिनाभरापासून तयारी करून ठेवतात, नवीन साडी, नवीन वस्त्र, गजरे, हार, सगळा असा शृंगार त्यांनी केलेला असतो आणि याला ही काही समजत नाही आहे का? असं म्हटल्याबरोबर आता इथे पार्थ म्हणू लागतो की हे बघा तुमच्याच मुलांच्या लाईफमध्ये तुम्ही असं ढवळाढवळ का करताय? तेव्हा आता मानिनीला तो शब्द खूपच त्रासदायक ठरतो. त्या म्हणतात की पार्थ तोंड सांभाळून बोल, काय चुकीचं बोलताय रे वसू आत्या, सांग ना, तुझ्यासाठीच बोलतायत ना त्या. काव्या तिच्या रूममध्ये करते काय, कालपासून बघते बाहेर यायलाच तयार नाही आहे, रूममध्ये बसून आहे, आज व्रत आहे तरी तसंच, हिला काही प्रत्येक गोष्ट सांगायला पाहिजे का? आपली बहीण आपल्याला काहीतरी सांगत असेल असं मग लगेच बदलायला नको का? असं आता मानिनी पण चिडूनच बोलतात. तेव्हा मिथुन काका म्हणतात की अरे आपलेच मुलं आपल्याच मुलांच्या बायका, त्यात वाद कशाला हवाय, समजून सांगून होत नाही का गोष्ट क्लिअर, वादच घालायला पाहिजे का? तेव्हा आता मिथुन काकांना सगळं समजलेलं असल्यामुळे ते आता बाजू सावरत असतात. काव्याची जी काही ओढाताण आहे ती त्यांनाच फक्त माहिती असते, त्यामुळे ते म्हणतात की हे बघा कोणाला वाटेल ते बोलू नका, नंदिनी गेली आहे म्हणून काव्या गेली नाही असं समजू नका, तिच्याही मनात ती घालमेल आहे, कालचा जो प्रसंग तिने डोळ्याने अनुभवला आहे त्यामुळे ती जरा घाबरली गेली आहे, तिला तुम्ही सपोर्ट करायचं सोडून तिला ब्लेम करताय. तेव्हा वसू आत्या म्हणतात की पण मग असं व्रत आहे तर बहीण गेली मग जायला नको का? त्याच वेळेला वरती दरवाजा वाजतो आणि सगळेजण एकटक दरवाजाकडे पाहतात. तेव्हा आता काव्याने सुंदर अशी साडी घालून गजरे लावून मेकअप करून असं एकदम सात्विक असा मेकअप करून ती आलेली असते आणि पार तिला खालून वरून पाहायलाच लागतो. सगळेजण आता काव्यालाच पाहू लागतात, कारण तिने आता वसू आणि रम्याला चांगलंच तोंडावर पाडलेलं असतं. मानिनी तर खूपच खुश होतात आणि म्हणतात की काव्या अगं तू आलीच व्रत करायला, तयार झालीस का?
मग आता काव्या काहीच बोलत नसते. तिला तो क्षण आठवतो की नंदिनी जाताना बोलली होती की आज घरात तुला कोणीही काही प्रश्न विचारेल, तुला काही रिॲक्ट होतील, पण तू स्वतः मात्र रिॲक्ट होऊ नको, कारण तुला आज नंदिनी म्हणून ह्या घरामध्ये राहायचं आहे. म्हणून तिने ठरवलेलं असतं की कोणी मला ब्लेम करा, कोणी मला टोमणे मारा किंवा कोणी माझी चौकशी करा, मी काहीच उत्तर देणार नाही. त्यामुळे ते गप्प गप्पच असते. तर पार्थ म्हणतो की तुम्ही हे व्रत करायला चाललात ना, मग मी पण तुमच्यासोबत येतो. मग आता मानिनी म्हणतात की अरे तुझी बायको इतकी सुंदर अशी तयार झाली आणि तू आपल्या ह्याच कपड्यांवर जाणार आहेस का? तू पण जा एखादी कुर्ती वगैरे घालून, शेरवानी घालतोस का? पहिलं व्रत आहे ना, जा जा बायकोबरोबर जा. खूपच आनंदात असतात. मग पार्थ आता रूममध्ये जातो आणि काव्य तिथेच उभी असते. तर रम्या म्हणते की काय गं, तू सुद्धा चालली का व्रत करायला? तुझ्या बहिणीचं ऐकलं का तू? नाही, कालपर्यंत तुझी वेगळी होती, इंटेन्शन वेगळं होतं, पण आज काहीतरी वेगळं आहे. तेव्हा आता असं बोलल्यावरती काव्याला समजून गेलेलं असतं की रम्याचं नक्की इंटेन्शन काय आहे ते. ती म्हणते की हो, माझं पहिलं वटपौर्णिमेचं व्रत आहे, मी करणारच. आता पार्थ येतो आणि दोघंही वटपौर्णिमेच्या व्रताला निघालेले असतात. तर इकडे मात्र नंदिनी आता तिथे पोहोचलेली असते आणि वडाची पूजा करणार. तर ती आता फेरे घेत असतानाच अचानक एक काचेचा तुकडा तिच्या पायामध्ये भरतो. तेव्हा आता नंदिनीला खूपच वेदना होतात. ती आता जोरात खाली कोसळते आणि जोरात आता विव्हळत असते, खूप जोराजोरात रडू लागते, कारण पायामधून रक्त वाहत असतं आणि तिला ते खूप दुखत असतं. आता आजूबाजूच्या बायका तिच्या अशा दुखण्याने लगेच जवळ येतात आणि तिची विचारपूस करू लागतात. तेव्हा पायाला खूपच लागले गं आणि त्या बायकांना पण तिची खूप दया येते. त्या तिला उचलतात आणि एका साईडला घेऊन बसवतात आणि म्हणतात की हे बघ नंदिनी, तू हे व्रत करायला आली आहेस ते ठीक आहे, पण अगं तू आता ना काहीही करू नकोस, कारण तुला आता फेरे घ्यायला नाही जमणार. तू एक काम कर, घरी जा आणि आराम कर, तुझ्या पायाला खूप लागले अगं. तेव्हा नंदिनी म्हणते की माझा नवरा हा दुःखात असताना मी माझं दुःख विसरून त्याच्या दुःखावर पांघरून नाही घालू शकत. मला त्याचं दुःख दूर करायचं आहे, त्याच्या दुःखावर निवारण करायचं आहे आणि म्हणून मी हे व्रत केले आणि हे निर्जळ व्रत मी मोडून घरी जाणारच नाही, मी व्रत पूर्ण करून राहणारच. असं म्हणून ती आता उभी राहते आणि तशीच लंगडत लंगडत त्या वडाजवळ येते आणि पुन्हा पूजा करू लागते. सात असं फेरे मारू लागते, कारण तिला काहीही झालं तरी जीवासाठी संकल्प केला आहे आणि तो तिला पूर्ण करायचाच असतो. अशा प्रकारे तिने वटपौर्णिमेचं व्रत पूर्ण केलेलंच असतं. तर आता इकडे पार्थ आणि काव्या पण तिथे आलेली असते आणि आता काव्याचा सारखाच पदर खाली पडत असतो आणि पार्थचं लक्ष तिच्याकडे असतं. त्यामुळे आता तिला धीर देण्यासाठी पार्थ हा एका हाताने तिचा पदर खांद्यावर ठेवत असतो आणि एकटक आता काव्या पार्थकडेच पाहू लागते, कारण शेवटी त्यांचं आता इथे कुठेतरी एक बॉन्डिंग तयार झालेलं असतं. लग्नानंतर होईलच प्रेम असं जे काही टॅग त्यांनी दिला आहे तो खऱ्या अर्थाने आज पूर्ण होताना दिसतोय की आता त्यांच्यामध्ये प्रेम व्हायला लागले. तर प्रेक्षकांनो, आता काव्यासुद्धा वटपौर्णिमेचं व्रत करते आणि ते माझ्यासाठी करते, हा आनंद पार्थच्या गगनात मावेनासा झालेला असतो, कारण त्याला आज खूप वेगळंच फील होत असतं की काव्या माझ्यासोबत आली आणि आम्ही दोघंजण आज पूजा करतोय, त्यामुळे तो खूप खुश असतो. तर दुसरीकडे नंदिनीने पण व्रत पूर्ण केलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, आता ज्यावेळेस नंदिनीचं काच पायात भरलेलं असते त्याच वेळेला इकडे जीवाला अचानकपणे शुद्ध यायला लागते. तो हालचाल करू लागतो आणि मानिनी त्याच्या बाजूलाच बसलेल्या असतात. तर रडू लागतात आणि म्हणतात की उठ ना बाळा, तुला काय होतंय, त्रास होतोय का तुला, तू असं का करतोयस, पाणी देऊ का तुला, तुला काय होतंय का, डॉक्टरांकडे जायचं का, असं सारखं सारखं आवाज देऊन त्याला विचारत असतात. तेव्हा त्या जीवाला काहीतरी घडते असं कुठेतरी जाणवत असतं आणि खरोखर नंदिनीला झालेला त्रास हा जीवाला पण कुठेतरी जाणवत होता. मग आता जीवा त्याला शुद्ध येते आणि मग नंदिनी आल्याबरोबर मानिनी आता नंदिनीला सांगू लागतात की नंदिनी, अगं तुझ्या व्रताला कुठेतरी फळ मिळालंय, तुझं व्रत हे पूर्ण झालंय, कारण जीवाला शुद्ध आली आहे. मग नंदिनी म्हणते हो का आई, मग मी जाऊ का, मला त्यांना बघायचं आहे, मी जाते. तेव्हा लगेच इकडे मानिनी म्हणतात की नाही नंदिनी, तू माझ्या मुलाला नाही बघू शकत. तेव्हा आता नंदिनीला धक्काच बसतो की एकीकडे आनंदाने मला सांगताय की जीवाला शुद्ध आली आणि दुसरीकडे मला भेटूही देत नाहीये, नक्की काय चाललंय आईचं, तिला कळतच नसतं. तर प्रेक्षकांनो आता पाहूयात पुढे काय काय होणार आहे ते. आता काव्य आणि नंदिनी दोघींनी वटपौर्णिमेचं व्रत छान असं साजरं केलेलं असतं आणि पाहायला विसरू नका लग्नानंतर होईलच प्रेम. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला पाहायला मिळतील. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.